नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, Science Baba यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील 4 ते 5 वर्षाआधी बहुतेक जणांना पेसा भरती म्हणजे काय याचा अर्थ कोणाला माहीत नव्हता. मात्र मागील 4-5 वर्षापासून पालघर जिल्ह्यातील उमेदवारांनी पेसा भरतीसाठी जो लढा सुरू केला होता त्या लढ्याचं स्वरूप आता खूप मोठं झालेलं आहे आणि या पालघर जिल्ह्यातील उमेदवारांमुळेच आता संपूर्ण राज्यातील जे आदिवासी उमेदवार आहेत, आदिवासी वर्ग जो आहे तो सर्व एकत्र येऊन आता या भरतीसाठी लढा देतोय. मित्रांनो, याच आदिवासी उमेदवारांमुळे पेसा भरतीला सुरुवात झाली, परंतु काही बिगर आदिवासी संघटनांमुळे या पेसा भरतीला एकदाच रस्त्यातच थांबावं लागलेलं आहे आणि त्याला पर्याय भरपूर आहेत, परंतु शासनाने या पेसा भरतीसाठी उपाय म्हणून कंत्राटी पदभरती करण्याचा निर्णय घेतलेला होता. आता मित्रांनो, झालेलं काय आहे की आदिवासी युवक जो आहे त्या युवकांची, उमेदवारांची पहिल्यांदा इतकी मोठी भरती होते आणि या भरती प्रक्रियेमुळे आदिवासी समाज खरंच एका चांगल्या मार्गावर, सुकर मार्गावर येणार आहे, परंतु शासन ते होऊ देत नाही, या भरतीवरती अडथळा आणते आणि त्यासाठी त्यांनी कंत्राटी भरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळेच सध्या पालघर जिल्ह्यामध्ये कंत्राटी पदभरतीकरिता जाहिरात आलेली होती. परंतु मित्रांनो, नाशिक गोल्फ क्लब मैदान या ठिकाणी जे आदिवासी उमेदवारांचं 17 संवर्ग पेसा भरतीबाबत जे बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे त्याचा प्रभाव, त्याचा परिणाम या कंत्राटी पदभरतीवर झालेला आहे आणि यामुळेच पालघर जिल्ह्यामध्ये कंत्राटी पदभरतीला मुदतवाढ मिळालेली आहे. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंय की त्या ठिकाणी झिरवाळ साहेबांनी या आंदोलनाला भेट देऊन या पेसा भरतीवरती निर्णय लावण्याचा एक त्यांनी विश्वास उमेदवारांना दाखवलेला आहे आणि याकरिताच आता जी मंगळवारी जी बैठक आहे त्या मंगळवारच्या बैठकीमध्ये समजा निर्णय लागत असेल तर या ठिकाणी कंत्राटी पदभरती होणार नाही आणि या आंदोलनामुळेच या कंत्राटी पदभरतीचा या ठिकाणी मुदतवाढ मिळालेली आहे आणि यामुळेच आता आदिवासी उमेदवारांचे एकच लक्ष आहे, एकच टार्गेट आहे, ते आहे कायमस्वरूपी पदभरती. मग मित्रांनो, आता नेमकं हे परिपत्रक काय आहे ते आपण सविस्तर बघूया.
तर बघा मित्रांनो, हे पत्र आहे शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद पालघर यांचं पत्र आहे आणि हे शुद्धीपत्रक आहे. काय आहे बघा मित्रांनो, जावक क्रमांक त्यांनी दिलेला आहे 527 2024 1180 आणि दिनांक आहे 5/8/2024. म्हणजे मित्रांनो, हे पत्र आजचंच आहे. आता बघा मित्रांनो, या पत्रात नेमकं त्यांनी काय दिलेलं आहे सविस्तर बघूया आपण. सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांमधून आणि अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेतील कागदपत्र पडताळणीअंती पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याकरिता 30/7/2024 ते 6/8/2024 पर्यंत अर्ज मागविण्यात आलेले होते. परंतु दिनांक 5/8/2024 पर्यंत पात्र अर्जांची संख्या नगण्य असल्यामुळे पात्र उमेदवार यांना पुरेशी संधी देऊन जास्तीत जास्त अर्ज प्राप्त करून घेणे आवश्यक आहे, असे माझे मत झाले आहे. तर मित्रांनो, पालघर जिल्ह्यामध्ये कंत्राटी पदभरतीकरिता या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी सर्वप्रथम सेवानिवृत्त शिक्षकांना प्राधान्य दिलं. त्यानंतर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022ला जी झाली त्या ठिकाणी ती TET exam दिलेले, तसेच CTET किंवा TET pass झालेले उमेदवार जे आहेत यांच्यामधून त्यांना कंत्राटी शिक्षक निवडायचे होते. परंतु ती दिनांक होती 6/8/2024 पर्यंत, म्हणजे मंगळवारपर्यंत. परंतु 5 तारखेपर्यंत अर्ज खूप कमी आल्यामुळे जास्तीत जास्त अर्ज मिळावे यासाठी हे पत्र काढलेलं आहे. सबबच या शुद्धीपत्रकाद्वारे सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांमधून आणि अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पेशा क्षेत्रातील भरती प्रक्रियेतील कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याकरिता अर्ज मागविण्याबाबतची मुदत दिनांक 12/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत करण्यात येत आहे. विस्तृत जाहिरात, अर्जाचे नमुने व इतर प्रारूप www.zpalghar.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. आणि हे शुद्धीपत्रक काढलेलं आहे संगीता भागवत मॅडम यांनी, या जिल्हा परिषद पालघर येथील शिक्षण अधिकारी आहेत. तसेच भानुदास पालवे साहेब हे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघरचे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय दिसतंय, की कंत्राटी भरतीला मुदतवाढ मिळालेली आहे आणि ती 12 ऑगस्टपर्यंत दिलेली आहे. परंतु मित्रांनो, आपलं तर एकच लक्ष आहे की 12 ऑगस्टच्या आधी या आमरण उपोषणाला एक वेगळा निर्णय लागून प्रत्येक आदिवासी उमेदवाराला कायमस्वरूपी नोकरी मिळावी हीच आपण मागणी करूया. आणि यासाठी संपूर्ण आदिवासी समाजाने एकत्र यायला हवं, एकत्र लढायला हवं, जेणेकरून आदिवासी समाज जो आहे तो मागे पडणार नाही आणि आदिवासी समाजाची वेगाने प्रगती होईल. आणि यासाठी प्रत्येक आदिवासी व्यक्तीने स्वतःसाठी नाही समाजासाठी सर्वांनी एकत्र यावं. आणि याकरिता मला आधी देखील कळलं होतं की आदिवासी उमेदवार जे आहेत त्यांनी या आंदोलनाकडे पाठ फिरवलेली दिसते, तर त्या आदिवासी उमेदवारांनी देखील या ठिकाणी हजर राहावं आणि आंदोलनाला एक वेगळं रूप देऊन सर्व आदिवासी उमेदवारांना एक योग्य न्याय देऊन सर्वांचे कायमस्वरूपी पदभरती करता यावी आणि ती व्हायलाच पाहिजे. जय आदिवासी, जय जोहार.